अमरावती पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार धिरज लिंगाडे यांनी भाजपचे उमेदवार डॉक्टर रणजित पाटील यांना दणदणीत पराभव करून विजय संपादन केला. महाविकास आघाडीचे धिरज लिंगाडे यांच्या विजयाबद्दल माजी आमदार राणा दिलीपकुमार सानंदा यांच्या गांधी चौक येथील जनसंपर्क कार्यालयासमोर काँग्रेस कार्यकर्त्यांनी फटाके फोडून व मिठाई वाटप करून विजयाचा जल्लोष साजरा केला. याप्रसंगी माजी नगराध्यक्ष राणा अशोकसिंह सानंदा यांनी उपस्थितांना पेढे भरवून त्यांचे तोंड गोड केले. यावेळी महाविकास आघाडीचा विजय असो, भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा विजय असो, राणा दिलीप कुमार सानंदा आगे बढो, हम तुम्हारे साथ है अशा गगनभेदी घोषणा देण्यात आल्या. या कार्यक्रमाला माजी नगरसेवक किशोरआप्पा भोसले, माजी नगरसेवक इब्राहिम खां, सुबान खां, माजी नगरसेवक अब्दुल रशीद अब्दुल लतीफ, मोहनभाऊ परदेशी, युवक काँग्रेसचे तुषार चंदेल, राजू पटेल, शेख रशीद, गुड्डूभाई, सतीश तिवारी, मदन गावंडे, प्रताप कदम, शशिकांत इंगळे, सोशल फोरमचे युवा जिल्हाध्यक्ष कृष्णा नाटेकर, ब्रह्मानंद पारसकर, राम भीते, अंकुश बेलोकार, छोटू धामिलिया यांच्यासह भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.